आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
आठवडा बाजार दिवशी बनावट सोन्याचे बिस्किट देण्याच्या बहाण्याने वृद्धेची लूट, दोन लाख ऐंशी हजाराचे दागिने लंपास. कवठे महांकाळ येथील आठवडा बाजारात दुपारच्या सुमारास एका साठ वर्ष वृद्ध महिलेस बनावट सोन्याचे बिस्किट देण्याच्या बहाण्याने दोन लाख ऐंशी हजाराचे दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे. अनुसया मारुती दुधाळ, वयवर्ष साठ, राहणार अखरण धुळगाव, तालुका कवठे महांकाळ असे फसगत झालेल्या महिलेचे नाव आहे. त्या महिलेने मंगळवारी आठवडा बाजार दिवशी एक ज्वेलर्समधून चांदीची खरेदी केली होती. त्यानंतर येथील जत रस्त्यावरील पुलावरून जात असताना दोन अनोळखी इसमांनी येऊन त्यांना बनावट सोन्याचे बिस्किट देण्याच्या बहाण्याने फसवणूक करून त्यांच्याकडील तीस ग्रॅम वजनाचे गंठण व दहा ग्रॅम वजनाची बोरमाळ लंपास केली आहे असल्याची फिर्याद अनुसया दुधाळ यांनी कवठे महांकाळ पोलिसात दिली आहे. जनसंवाद लाईव्ह न्यूजसाठी संपादक चंद्रकांत जगताप.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.